Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. Ajit पवारांच्या गाडीचं सारथ्य केलेल्या महिला पोलिसाला अटक. गुन्ह्यात पुरंदर तालुक्यातील जेजुरी येथील एकाचाही समावेश. काय आहे नेमकं प्रकरण, जाणून घेऊया सविस्तर. कोल्हापूर येथून एक धक्कादायक बातमी हाती येते. करणी केल्याची भीती घालून नागरिकांना लुबाडणाऱ्या भोंदू महाराजाच्या टोळीतील सदस्य असलेल्या व अजित पवारांच्या गाडीचं सारथ्य केलेल्या महिला पोलिसाला पोलिसांनी अटक केलेली आहे. या महिला पोलीस कर्मचारीचं नाव आहे तृप्ती संजय मुळीक, वय 34, सध्या राहणार ओरस, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, मूळ राहणार दरवेश पाडळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर असं या महिला पोलिसाचं नाव व पत्ता आहे. या महिला पोलिसाला जुना राजवाडा पोलिसांच्या पथकानं बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी ओरस येथून अटक केली आहे. गंगा वेशीतील सुभाष हरी कुलकर्णी, वय 77, यांना करणी काढण्याचं आमिष दाखवून 84,70,000 रुपयांची लूट करणाऱ्या टोळीत या महिला पोलिसाचा सहभाग होता. कोकणातील दादा महाराज पाटणकर याने फिर्यादी कुलकर्णी यांना त्यांच्या कुटुंबावर जवळच्याच एका व्यक्तीनं करणी केल्याची भीती घातली. करणी काढण्यासाठी काळी जादू करण्याचं आमिष दाखवून त्यांना लाखो रुपयांचा गंडा घातला. या प्रकरणी 3 ऑक्टोबरला गुन्हा दाखल होताच जुना राजवाडा पोलिसांनी या टोळीतील सदस्य शशिकांत निळकंठ गोळे, वय 69, राहणार बारामती, जिल्हा पुणे व कुंडलिक शंकर झगडे, वय 38, राहणार जेजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या दोघांना अटक केली होती. या गुन्ह्यात एका महिला पोलीस कर्मचाऱ्याचा सहभाग असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार तपास करून संशयित पोलीस कर्मचारी तृप्ती मुळीक हिचा पोलिसांनी शोध घेतला. गुन्हे शोध पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाने बुधवारी ओरसला जाऊन या महिला पोलिसाला ताब्यात घेतलं. ती मूळची दरवेश पाडळी येथील आहे. अधिक तपास सुरू असल्याचं निरीक्षक संजीव झाडे यांनी सांगितलं आहे. एकंदरीतच अटक केलेल्या महिला पोलिसाच्या बाबतीत आणखी एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. अटक केलेली महिला पोलीस अधिकारी तृप्ती मुळीक हिची 2011मध्ये सिंधुदुर्ग पोलीस दलात चालक पदावरती भरती झाली. तिने डिसेंबर 2021मध्ये सिंधुदुर्गमध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उच्च व तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांच्या कारचं सारथ्य केलं होतं. या घटनेनंतर ही महिला पोलीस चर्चेत आली होती. एकंदरीतच अत्यंत धक्कादायक बातमी ही कोल्हापूरमधून समोर आलेली आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावरती चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.